मुंबई लावला आणि मुंबईत मी नोकरी करतो की मला वाटतं तिवऱ्यात इथं राहिलेले ते अभंग, भजन, कीर्तन.
मी शाळेत आलो. एक एक मित्र.
नियोजित कार्यक्रमात.
स्वातंत्र्य दिन असा कार्यक्रम आहे जो आपणास राष्ट्रीय बंधुभावाची, राष्ट्रीयत्वाची, देशप्रेमाची, महान नेत्यांची, स्वातंत्र्य सैनिकांची, क्रांतिकारकांची आठवण करून देतो, देशाविषयी असलेल्या आपल्या कर्तव्याची जाणीव करून देतो. तर ह्या कार्यक्रमातील शेवटचा भाग म्हणजे अध्यक्षीय भाषण. या भाषणासाठी मी निमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री नरसिंहराव आबाजीराव शिंदे, उपाध्यक्ष, दसपटी विभाग रामवर्धन शिक्षण संस्था आकले, chairman new English school Tiware school committee. या ठिकाणी आपल्याला मोलाचे मार्गदर्शन करावं अशी मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना विनंती करतो.
निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्वांचं.
राहावं, त्याची परत परत जागृती.
स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपण कालावधीत या सत्तर ऐंशी वर्षाच्या कालावधीत जी प्रगती केली ती तशी विचार केला तर समाधानकारक प्रगती आहे. पण ज्या सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो, कदाचित विसरून जाणं संभाव्य असतं की आपण आपली अवस्था, आपली परिस्थिती, आपली आर्थिक बाब, आपली उत्पादन उत्पादन शक्ती, आपली शैक्षणिक स्थिती ही त्या माध्यमातनं किंवा त्या ब्रिटिशांच्या गुलामगिरीतनं कशी होती आणि आपण त्याच्यापेक्षा किती पटीनं पुढं जातोय याचं कायमस्वरूपी स्मरण विद्यार्थ्यांना, या देशाच्या नागरिकांना, या देशाच्या तरुणांना त्यांना परत परत होत असावं. आणि म्हणून एक महिन्यापूर्वी मोहितेनं मी सांगितलं, आपण आमचे आपण आमच्या बाबूच्या आणि त्यांच्या ह्याच्यातनं त्याचं ठीक आहे ना, एक साधन जे साध्य होतं, मुलांना गरज होती, आपण केली अभिनंदन. पण अतिशय उचित असा कार्यक्रम त्या दिवशी झाला की एक महिन्यापूर्वी रक्षाबंधनाच्या या देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपण जी नियोजनबद्धता केली, आपण या देशाचं स्वातंत्र्य कसं सुरक्षित राहील, या देशाचं आरमार कसं सुरक्षित राहील, याची जी दक्षता जी घेणारी मंडळी आहे, जी तुमच्या आमच्या त्या स्वातंत्र्याचा फायदा घेताना, या स्वातंत्र्याचा उत्साह साजरा करताना, या स्वातंत्र्य दिनाचा आनंद प्राप्त करताना जे आपल्या सोबत नाही, जे आपल्या जवळ नाही, नातलग असून आपल्याशी वर्ष वर्ष भेटता येत नाही आणि ते त्यांच्या त्या सगळ्या परिस्थितीत, वातावरणात आणि किती लोकांनी आपल्या जीवनाचा त्याग केला याची स्मरण कुठंतरी आपल्याला राहिलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं या साठ सत्तर वर्षात जे आपण प्रगती केली याच्यापेक्षा ती करतोय. आणि प्रत्येक वेळेला शिक्षण क्षेत्रात वेगवेगळे आमूलाग्र असे बदल होत चाललेत. आपण अतिशय कटाक्षानं लक्ष आपण सगळ्यांनी वागवावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. छान अशा प्रकारचं मौलिक मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांना झालेलं आहे. प्रियतम आमची भारत माता, आम्ही सारे तिची मुले, रंग वेगळे गंची भारत माता, वंदन आपण तिला. त्यांनी केलेले प्रयत्न, त्यांच्या यातना, त्याचं फळ आज आपण चाखत आहोत. आता आपली एकच जबाबदारी आहे, त्या त्या ठिकाणी देशाची सेवा बदलतान विद्यालयातील सेवाज्येष्ठ शिक्षक सन्माननीय श्री
न्यू इंग्लिश स्कूल तिवरेमध्ये आज आपण आपल्या जसप आजच्या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ असतील, सर्व माजी विद्यार्थी असतील, त्याचबरोबर पोलीस पाटील यांचं या ठिकाणी आपल्याला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचं या ठिकाणी मी आपल्या शाळेच्या वतीने आभार मानतोय. आजच्या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम त्यांचे पती श्री रामचंद्र धावडे जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत ते यांनी जवळपास वीस हजार रुपयांचं साहित्य हे आपल्या शाळेसाठी दिलं आहे आणि त्यामुळं असे देणगीदार असे दाते आपल्यासाठी उपलब्ध होत आहेत, ही आपली भाग्याची गोष्ट, आपल्या शाळेची गोष्ट आहे आणि म्हणून त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतोय. त्याचबरोबर राजेंद्र रत्नराव शिंदे माजी सैनिक रिचोली यांनी एक हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. त्याचबरोबर शाळा समिती सदस्य बारकू धोंडू घेवडेकर अप्पा यांनी या ठिकाणी पाचशे रुपयाची देणगी दिलेली आहे. रवींद्र चोराराव शिंदे यांनी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाच किलो जिलेबी, त्याचबरोबर त्यांनी सुद्धा टिफिन बॅग आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम केला होता, त्याच्यासाठी त्यांचाही आभार मानतो या ठिकाणी. मी स्वतः नागरे सर, मी सुद्धा या ठिकाणी आता माझा उल्लेख करण्याची उचित नाही, पण मी आपलं योगायोगाने सांगतोय, मी सुद्धा आज तुमच्या या तिवऱ्याच्या शाळेमध्ये याच वर्षी संधी असेल असं म्हणूया आणि जागरापर्यंत पुन्हा.
वर्गामध्ये जाऊन बसायचं आहे.
आहे त्याचा आस्वाद घ्या. जिलेबी खा, नंतर काय
चहा घेऊन जा.
तिवरे तिवरेमधील हायस्कूल.